नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दोन प्रश्न विचारणार आहे. त्यातला पहिला प्रश्न असा आहे की शेती करत असताना विदाऊट बुरशीनाशकांची आपण शेती करू शकतो का? म्हणजे विना बुरशीनाशक आपली शेती होऊ शकते का? हा माझा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर प्लीज कमेंटमध्ये लिहा, हो किंवा नाही. आता या प्रश्नाचे उत्तर देत असताना तुम्हीच मला म्हणाल, सर मी माझ्या शेतामध्ये जेवढे काही पिकं लागवड करतो, ज्याच्यामध्ये मिरची असेल, कपाशी असेल, वांगी असेल, वेलवर्गीय पिकं असेल, केळी असेल, डाळिंब असेल किंवा कोणतीही पिकं जे मी लागवड केलेली आहे त्याच्यामध्ये एक ड्रिचिंग आड किंवा दोन ड्रिंचिंग आड माझी बुरशीनाशकाची ड्रिंचिंग ही होतच असते. त्यानंतर पहिल्या फवारणीपासून शेवटच्या फवारणीपर्यंत मी बुरशीनाशक हे वापरत असतो आणि एवढं असूनसुद्धा माझ्या शेतामध्ये बुरशीचा जो थैमान आहे तो एवढा आहे की आता सध्या माझ्या पिकाला बुरशी एवढी लागलेली की डम्पिंग हा प्रकार घडतो, ज्याला उबळ आपण म्हणतो. मग एवढं असताना म्हणजे एवढं झ केल्यानंतर, एवढं झाल्यानंतर मी कसं म्हणू की बुरशीनाशक विदाऊट बुरशीनाशक ही शेती होऊ शकते? शक्यच नाही आहे. विदाऊट बुरशीनाशकांची शेती करणं ही शक्यच नाही आहे, असं उत्तर तुमचं असेल. या व्यतिरिक्त जर काही वेगळं उत्तर असेल ना, ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा, किंवा ते माझ्यासाठी नाही आहे, ते इतर शेतकऱ्यांसाठी आहे. कारण तुमचं जर उत्तर युनिक असेल तर त्याचा फायदा इतर शेतकऱ्यांना होईल, त्यांना दिशादर्शन मिळेल. म्हणून तुमची कमेंट्स तेवढी महत्त्वाची आहे. म्हणून कमेंट करून सांगा हेच आहे किंवा या या व्यतिरिक्त काही वेगळं आहे. आता यालाच जोडून माझा दुसरा प्रश्न, मग आपण प्रत्येक आळवणीमध्ये, प्रत्येक फवारणीमध्ये, पहिल्या फवारणीपासून शेवटच्या फवारणीमध्ये जर आपण बुरशीनाशक हे वापरत असू आणि हे जर बुरशीनाशक काम करत असतील तर आज आपल्या शेतामध्ये आपल्याला उबळ हा प्रकार दिसायला नाही पाहिजे. किंवा इथून पुढे आपण जे काही हरभरा लागवड करणार आहोत तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतोय उबळचा, डम्पिंगचा, तो प्रॉब्लेम त्या शेतकऱ्याला दिसायला नाही पाहिजे. आणि जर हे बुरशीनाशक काम करत नसतील तर आपण त्यांना का वापरतोय? मग आपण जेव्हा बुरशीनाशक वापरतो किंवा कोणती औषधी वापरतो तर त्याचा फक्त आपल्याला अपेक्षित काय रिझल्ट. आता बुरशीनाशक वापरत असताना रासायनिकमध्ये असेल, जैविकमध्ये असेल, सेंद्रियमध्ये असेल, जे काही बुरशीनाशक आपण वापरतो किंवा जे काही लोक आपल्याला सल्ला देतात, आपण त्या लोकांना एकच म्हणत असतो, भाऊ तू हजार रुपयाची औषधी सांगत असेल ना तर मी बाराशे रुपयाला परचेस करतो त्याला, पण मला अपेक्षित आहे तुझ्याकडनं रिझल्ट. माझ्या शेतामध्ये हा जो प्रॉब्लेम दिसतो ना, हा प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे, हे तुम्हाला अपेक्षा असते. त्यासाठी तुमची शिल्लकचे पैसे मोजण्याचीसुद्धा तयारी असते. त्यानंतर कृषी सेवा केंद्रामध्ये जर गेलात, उधारीमध्ये जेव्हा आपण औषधी आणतो तेव्हा व्याजाने पैसे घेऊन किंवा व्याजानं आपण ज्या औषधी घेतो त्याच्यावर व्याज लावलेलं असतं, तरीसुद्धा आपण त्या औषधी घेऊन आपल्या शेतामध्ये वापरत असतो आणि ते त्याचा फायदा होईल की नाही होईल ते नंतरचा विषय, पण तरी आपण वापरत असतो.
एवढंच नाही आहे तर आपल्या घरामध्ये एखादं लहान लेकरू असेल, जेव्हा ते आपल्याला दहा रुपये पन्नास रुपये मागत असेल तर सप करून आपण त्याच्या कानाखाली मारतो, जाईल तिकडे होय असं म्हणून आपण त्याला साईडला करतो, पण त्याला दहा रुपये पन्नास रुपये आपण वेळेवर देत नाही. आणि जर आपल्या पिकावरती एखादा रोग दिसला, मग तो बुरशीजन्य असेल, कीटकजन्य असेल किंवा कोणताही रोग जर आपल्याला दिसला तर व्याजानं का होत नाही, उधारी पाधारीवर का होत नाही, आपण ती औषधी घेतो आणि आपल्या शेतामध्ये स्प्रे करत असतो. एवढी काळजी आपण पोटच्या गोळ्यापेक्षाही जास्त काळजी आपण आपल्या पिकाची करत असतो. पण सर्वात मोठा प्रश्न माझा हाच आहे की खरोखर हे बुरशीनाशक काम करत आहे का? बघा, या प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला देतो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, न स्किप करता बघा, कारण खूप इन्फर म्हणजे खूप माहितीपूर्ण माहिती आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे आणि याच्यावरती सोल्युशन पण तुम्हाला सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. बघा, आपण आता आपला सर्वात जास्त भर जो असतो तो रासायनिकवरती असतो. रासायनिकमध्ये नामांकित कंपन्यांची ब्रँडेड औषधे आपल्याकडे असतात. त्याच्यामध्ये मी कोणत्याच कंपनीचं नाव घेत नाही, कारण मी कोणत्या कंपनीला उद्देशून बोलत नाही. पण आपण बघतो की एखादं प्रोडक्ट परचेस केलं की त्याच्यावरती त्याचं वरती नाव, कंपनीचं नाव आणि त्या ठिकाणी त्या लिहिलेलं असतं फंगीसाईड. फंगीसाईड म्हणजे बुरशीनाशक. आणि हे बुरशीनाशक खरोखर बुरशीला मारतं का, हा माझा पहिला प्रश्न. जर खरोखर बुरशीला मारत असेल तर त्याचा फायदा आपल्याला नक्कीच व्हायला पाहिजे. याच्यावर लिहिलेलं असतं बुरशीनाशक, मग आपण पहिल्या फवारणीपासून शेवटच्या फवारणीपर्यंत, पहिल्या आळवणीपासून शेवटच्या आळवणीपर्यंत बुरशीनाशक वापरतोय. मग हे बुरशीला दिवसागणित आपली बुरशी कमी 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 व्हायला पाहिजे, ना की वाढत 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 जायला पाहिजे, बरोबर ना? म्हणजे एवढे बुरशीनाशक वापरून बी, ब्रँडेड कंपनीचे बुरशीनाशक वापरून बी आपली बुरशी ही सतत वाढत चाललेली आहे, कमी मात्र होत नाही आहे, बरोबर ना? मग हे याच्यावर लिहिलेलं बुरशीनाशक आहे, पण हे खरंच बुरशीनाशकाचं काम करते का? तर नाही शेतकरी बांधवांनो, आपण जेवढेही रासायनिक बुरशीनाशकं वापरतो, कोणत्याही कंपनीचे स्पर्शजन्य असेल किंवा आंतरप्रवाही बुरशीनाशक असेल, हे फक्त त्या बुरशीला कोमात घेऊन जाण्याचं काम करतात, समूळ नष्ट करण्याचं काम करत नाही. आणि जर समूळ नष्ट केले असते तर आपल्याला रिझल्ट भेटले असते, आपल्याला उबळ दिसली नसती. मी असं का म्हणतोय बघा, ज्यावेळेस तुम्ही बुरशीनाशक सोडता तर तुम्हाला जोपर्यंत त्या औषधाचा रिझल्ट आहे, पॉवर आहे, त्या औषधाची जोपर्यंत पॉवर आहे तोपर्यंतच तुम्हाला रिझल्ट भेटेल. आणि एकदा का त्या बुरशीनाशकानं काम करणं सोडलं, म्हणजे त्याची पॉवर संपली की परत तीच बुरशी डोकं वर काढते. म्हणजे आपण जेवढे काही बुरशीनाशक वापरतो हे फक्त बुरशीला कोमात घेऊन जातात, समूळ नष्ट कधीच करत नाही. म्हणून जेव्हा आपण लागवड करतो, पेरणी करतो, तेव्हापासून बुरशीनाशक वापरत आलोय. कालांतरानं हळूहळू जोपर्यंत बुरशीनाशक वापरले तोपर्यंत बुरशी कंट्रोलमध्ये राहिली आणि नंतर हळूहळू बुरशी वाढत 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 गेली आणि एक दिवस असा आला की आता आपल्याला उबळ दिसते. म्हणजे पहिल्यापासून शेवटपर्यंत बुरशीनाशक वापरले, पण बुरशीनाशकाने काम केलं नाही, फक्त त्याला कोमात घेऊन गेले, मारलं नाही. ज्यावेळेस त्याचा पावर संपला त्यावेळेस बुरशीनं वर डोकं काढलं म्हणजे काढलंच.
मग आपण प्रत्येक फवारणीत प्रत्येक आळवणाशी आळवणीमध्ये बुरशीनाशक घेतो तरीसुद्धा त्याला कंट्रोल मिळणं अशक्य झालेलं आहे. आणि आता सध्या आपल्या जमिनीमध्ये एवढी बुरशी तयार झालेली आहे की दरवर्षी विदाऊट बुरशीनाशक शेती करणं शक्यच नाही आहे आणि हे बुरशीनाशकसुद्धा आपल्याला साथ देत नाही आहे. रासायनिकचा हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. मग जैविकचे करतात का? तुमचा प्रश्न असेल जैविकचे करतात का? मग जैविकचे करतात तर कोणते करतात? बघा शेतकरी बांधवांनो, मी आजच नाही तर सुरुवातीपासून तुम्हाला मार्गदर्शन करत आलेलो आहे की सपोज जैविकमध्ये एक बुरशी आहे जिचं नाव आहे ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा स्वतः एक बुरशी आहे. जेव्हा आपण आपल्या जमिनीमध्ये सोडतो तेव्हा ती आपल्या जमिनीतल्या बुरशीला खाऊन टाकण्याचं काम करते. म्हणजे ट्रायकोडर्मा ही आपली मित्र घटक आहे. जेव्हा जमिनीत जाते ती शत्रू घटक जी असते त्या बुरशीला पूर्णपणे खाऊन टाकण्याचं काम ती करते. आता खाऊन टाकण्याचं काम करते म्हणजे कसं, सोडल्या सोडल्यास की ती पूर्ण बुरशीला खाऊन घेणार आहे का? तर हळूहळू हळू खाणार आहे, तर त्याचे रिझल्टसुद्धा तुम्हाला हळूहळू हळूच दिसणार आहे. म्हणजे ट्रायकोडर्मा ही बुरशी जेव्हा आपण जमीन सोडतो ही समूळ नष्ट करते बुरशीला. मग ह्या ट्रायकोडर्माचा वापर आपण किती वेळेस केलेला आहे आजपर्यंत? सोडोमोनस हा एक जीवाणू आहे, बुरशी वेगळी जीवाणू वेगळा. सोडोमोनस हा एक जीवाणू जो आपल्या जमिनीमध्ये जेव्हा जातो तेव्हा बुरशीला समूळ नष्ट करून टाकण्याचं काम करतो, म्हणजे तिला खाऊन घेण्याचं काम करतो, साधं सिंपल. मेटरायझम ही अशी बुरशी आहे जी त्या कीटकांच्या आतमध्ये जाऊन त्या कीटकांच्या शरीरात वाढते आणि त्याला समूळ नष्ट करते. मेटारायझम किंवा मायक्रोरायझा आपण ऐकलं असेल, ही आपल्या झाडांना अन्नद्रव्य अन्नद्रव्य मिळवून देण्याचं काम करत असते. म्हणजे जे काही खता औषधे आपण सोडतो त्याला अन्नद्रव्य जी खोडांवर जगते आणि खोडांवर त्या मुळांना अन्नद्रव्य उपलब्ध करून द्यायचं काम ही मायक्रोरायझा करत असते. मग वेगवेगळ्या बुरशी आहेत, काय त्यातले आपले शत्रू घटक पण आहे आणि मित्र घटक पण आहे, पण त्याचा वापर केव्हा आणि कसं करायचं याचा कोणीही नॉलेज आपल्याला देत नाही. फक्त हे ने हे सोड, त्याचा फायदा कसा होतो काय होतो याच्याशी काही घेणं नाही. आपणही कधी त्याला विचारून घेण्याची तसदी घेतलेली नाही, त्यानेही आपल्याला कधी सांगण्याची तसदी घेतलेली नाही. फक्त तू सोड, माझ्या भरोश्यावर सोड, नाही रिझल्ट आला तर मी बसलेलो पाहणारा, त्या कंपनीला घाल मार गोळी तिकडे. आपण एकमेकांच्या भरोश्यावर शेती करत असतो. त्याला रिझल्ट आला का मग मी वापरतो, मला रिझल्ट आला का तो वापरतो. म्हणजे सर्वात मोठी मार्केटिंग करणारे आपणच असतो. कंपनी कितीही मार्केटिंग करत असल्या तर ती मार्केटिंग फेक, पण आपण जी मार्केटिंग करतो, मला रिझल्ट आला तू वापर, तुला रिझल्ट आला तू वापर. तर मी पहिले सांगितलं बुरशीनाशक, आता एवढ्या बुरशा आहेत बघा, बुरशांमध्ये सुद्धा गुगलवर सर्च करून बघा, मोजता येणार नाही एवढ्या बुरशा सध्या उपलब्ध आहेत. म्हणजे साधे सिंपल भाषेत सांगतो चला, खोडाकडून म्हणजे वरून शेंड्याकडून खोडाकडे जाणारी बुरशी वेगळी, खोडाकडून वर येणारी बुरशी ही वेगळी, मुळांना सडवणारी बुरशी वेगळी, पानांना टिपके पडणारी बुरशी वेगळी, ते मिल्ड्यू वगैरे आपण ऐकलं असेल ती बुरशी वेगळी, ते टिपके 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 पडले असेल ती बुरशी वेगळी. म्हणजे वेगवेगळे बुरशीचे प्रकार आहेत आणि औषधं आपण सगळे सारखंच वापरतो.
मग आता कोणती बुरशी आपल्या पिकावर नेमकी आहे याचं नॉलेज तर आपल्याला नाहीच, आणि कोणती बुरशी वापरायला पाहिजे हेही आपण तसदी घेतलेली नाही. आज सोशल मीडिया आहे, यूट्यूब आहे, फेसबुक आहे, याच्यावरती खूप सारे लोक मार्गदर्शन करतात, पण फुकटच्या नॉलेजची कोणालाही किंमत नाही. माझाही व्हिडिओ बरेचसे लोक बघतील, बरेचसे लोक स्किप करून टाकतील. बरं आला नॉलेज सांगणारा, शिकवणारा असे पण असेल, मला शहाणा आला असे पण काही लोक असतील, काही खूप काळजीपूर्वक ऐकतील. बघा, माझं एक म्हणणं आहे, शेती करत असताना माहिती, मार्गदर्शन आणि तंत्रज्ञान या तीन गोष्टीचा वापर तुम्ही केला पाहिजे. माहिती कुठूनही का होत नाही, तुम्ही घेत राहा. यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती घेत राहा. दुकानदार असेल त्याचे काही अनुभव घेत राहा. जो आपल्या बांधावर येतो औषधी समजून सांगण्याचं काम करतो त्याचं काही नॉलेज घेत राहा. भरपूर जे जे लोक तुम्हाला चांगलं गायडन्स देणार असेल त्या सर्वांचं मार्गदर्शन घेत राहा, म्हणजे माहिती कलेक्ट करत राहा, म्हणजे तुमच्या नॉलेजमध्ये भर पडेल. शेती संदर्भातले स्पेशली मार्गदर्शन माझंच नाही, जी व्यक्ती तुम्हाला चांगली वाटते आपल्या आजूबाजूला, ती शेतीवर खूप चांगले रिझल्ट देते, किंवा एखादा असा शेतकरी जो खूप आदर्श शेती करतो त्याचे अनुभव आपण नेहमी घेतले पाहिजे, त्याचं मार्गदर्शन आपण घेतलं पाहिजे. आपण विचारायलाच कमीपणा वाटतो आपल्याला की मी याला कसं विचारू. मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे. आज औषधांपेक्षा मार्गदर्शन खूप गरजेचं मी नेहमी सांगत आलेलो आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे. आणि त्याच्यानंतर येतं तंत्रज्ञान. आज कोणतीच कंपनी अशी नाही आहे की जी म्हणेल की माझ्या प्रोडक्टचे रिझल्ट मार्केटमध्ये भेटलेच नाही पाहिजे. प्रत्येक कंपनीची घोडदौड ही सुरू आहे की मार्केटपेक्षा मी इतरांपेक्षा चांगलं काय देऊ शकते शेतकऱ्यांना, ते वापरून त्याला रिझल्ट आल्यानंतर इतर शेतकऱ्यांना कसं सांगेल, माझा खप कसा जास्त होईल. प्रत्येक कंपनी विकण्यावर भर देते, म्हणून असं काही प्रोडक्ट तिचं आणण्याचा प्रयत्न करते की जे मार्केटमध्ये नकोच. वेगवेगळ्या तंत्रज्ञानावर आधारित संशोधित औषधी आता सध्या मार्केटमध्ये यायला लागलेली आहे, ज्याच्यामध्ये जैवतंत्रज्ञान, नॅनो टेक्नॉलॉजी ह्या गोष्टी आपण ऐकत आलेलो आहे आता सध्या. म्हणजे प्रत्येकजण काही ना काही वेगळं घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. त्यातल्या त्यात मी तुम्हाला सांगितलं सोडोमोनास ट्रायकोडर्मा किंवा मेटरायझम किंवा व्हर्टेसिलियम हे जे काही बॅक्टेरिया आहेत हे आपण आपल्या घरच्या घरी तयार करू शकतो. त्याचे पण व्हिडिओ मी तुम्हाला नित्यनियमाने देत आलो आहे, पण काही लोकं त्याला बघतात, काही लोकं त्याला बघतच नाही. सोडा या सगळ्या गोष्टींचा पसारा. आता तुमचं म्हणणं असेल की सर यावर्षी मला आता पुढे हरभरा लागवड करायची आहे किंवा मी मिरची पीक लागवड करणार आहे उन्हाळ्या हिवाळ्यामध्ये, हिवाळी मिरची लागवड करणार आहे, तर मी कोणतं बुरशीनाशक वापरायला पाहिजे? जैविकमध्ये असे बुरशीनाशक असतात प्रिव्हेंटिव्ह, म्हणजे रोग येऊ नये म्हणून. रासायनिकले टेम्पररी काम करता आपण बघितलं. जैविकमध्ये काय असतं, दोन बुरशीनाशक असतात, एक प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह. प्रिव्हेंटिव्ह म्हणजे काय, रोग येऊ नये म्हणून. पण आपला शेतकरी असा आहे, रोग येऊ नये म्हणून कधीच वापरणार नाही. आल्यानंतर भले मागा मागातली वापरेल, पण रोग येऊ नये म्हणून असा कोणता शेतकरी जो वापरेल म्हणून.
तो विषय सोडून द्या. म्हणजे प्रिव्हेंटिव्ह आपण वापरत नाही, आल्यानंतर वापरतो. आल्यानंतर बरेचसे रासायनिक असो, जैविक असो, कोणतेच बुरशीनाशक काम करत नाही. जैविकमध्ये प्रिव्हेंटिव्ह असतात, रोग आल्यानंतर ते काम करत नाही, म्हणून जैविकचा हा मोठा ड्रॉबॅक आहे. सेंद्रियमध्ये आपण घरच्या घरी काही बुरशीनाशक तयार करतो, पण त्याचा वापर कसा करायचा, कसे तयार करायचे हेच आपल्याला माहीत नाही. मग आता मला रासायनिक वापरून कंटाळा आला आहे, खर्च करून कंटाळा, पण जैविकमध्ये असं काय? म्हणून मागच्या वर्षीपासून मी जेव्हा शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो, जेव्हा मी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो तेव्हा शेतकऱ्यांना तुमचं मार्गदर्शन खूप चांगलं वाटतंय, पण आता बुरशींवरती सोल्युशन सांगा. आता या सगळ्या व्हिडिओचं सारखं आहे, मला सोल्युशन सांगा. तर या ठिकाणी मागच्या वर्षीपासून जेव्हापासून मी शेत म्हणजे मी बघितलं, मी माझी शेती करतो, माझ्या शेतीमध्ये अनुभव घेतो आणि माझे अनुभव मी इतर शेतकऱ्यांचा या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवत असतो. आज मिशन समृध्दी अंतर्गत आठ लाखांपेक्षा जास्त शेतकरी माझ्यासोबत आहेत, जे मिशन समृध्दी अंतर्गत मार्गदर्शन घेतात, ट्रीटमेंट घेतात. तर मागच्या वर्षी एक प्रोडक्ट माझ्याकडे आलं होतं, जे हरभऱ्याच्या स्टेजला आलं होतं, ज्याचं नाव आहे प्रोटेक्शन. हे प्रोटेक्शन जैविक बुरशीनाशक आहे. हे प्रिव्हेंटिव्ह पण काम करतं आणि क्युरेटिव्ह पण काम करतं, म्हणजे रोग येऊ नये म्हणून पण काम करतं आणि रोग आल्यानंतर सुद्धा काम करतं. म्हणजे मागच्या वर्षी जेव्हा मी हरभरे ज्या ज्या शेतकऱ्यांनी लागवड केली होती त्यांनी ट्रीटमेंट घ्यायचं ठरवलं होतं, त्यावेळेस मी त्यांना सुचवलं. त्या शेतकरी मला असे रिझल्ट पाहायला मिळाले, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सतत बुरशी राहायची, बुरशीनं उबळ हा प्रकार खूप दिसायचा हरभरा पिकावरती, डम्पिंग हा प्रकार खूप दिसायचा मिरची पिकावरती. त्यावेळेस त्या शेतकऱ्यांना जेव्हा मी हरभरा पिकासाठी दिलं, त्या शेतकऱ्यांनी सांगितलं, सर यावर्षी जिथं माझी म्हणजे साठ सत्तर टक्क्यापर्यंत प्लॉट खराब होऊन जायचा, तर ह्या बुरशीनाशक वापरल्यापासून दहा टक्केसुद्धा प्लॉट माझा यावर्षी खराब झालेला नाही, असे सुद्धा मला हरभऱ्यासाठी अनुभव सांगितलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांची उबळ आलेली होती, पन्नास टक्के प्लॉट हा खराब झालेला होता, त्याच्यानंतर जेव्हा त्यांनी ते बुरशीनाशक फवारलं, त्याच्यानंतर ती बुरशी पुढे पांगलेली, डम्पिंग हा प्रकार वाढला नाही, तर तो शेतकरी यावर्षी पहिल्यापासून ते बुरशीनाशकाची मागणी करतोय. बरं, हरभरा पिकावरती मी जे काही रिझल्ट घेतले त्याचे सविस्तर व्हिडिओ मी मिशन समृध्दी यूट्यूब चॅनलला दिलेले आहेत, एकदा आवर्जून बघा. सेपरेट हरभऱ्यावरती जे काही रिझल्ट आलेले आहेत, जे काही औषधी मी शेतकऱ्याला सांगितले, ते सर्व व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलला दिलेले आहेत. म्हणजे मागच्या वर्षीचे शेतकऱ्यांचे अनुभव घ्या आणि यावर्षी सुरुवातीपासूनच सुरुवात करा, ज्या औषधी मी तुम्हाला सांगितलं, जेणेकरून तुमचा फायदा होईल, इतर शेतकऱ्यांचा सुद्धा त्या माध्यमातून फायदा होईल. जेव्हा हरभरा संपलं, एप्रिलपासून ते आतापर्यंत मी मिरची पिकावरती सर्रासपणे त्या शेतकऱ्यांना सुचवायला लागलो आणि यावर्षी शेतकऱ्यांचे एवढे अप्रतिम रिझल्ट मिरची पिकासाठी राहिले की ज्या ज्या शेतकऱ्यांनी प्रोटेक्शन बुरशीनाशक वापरलं त्यांचे प्लॉट आता सध्या चांगले आहेत. दोन तीन महिन्यामध्येच प्लॉट तोडून उपटून फेकणारे शेतकरी आज पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा तोडासुद्धा तोडत आहेत. याचे व्हिडिओ मी तुम्हाला नेहमी यूट्यूब चॅनलला देत आलेलो आहे. म्हणजे ज्या गोष्टी मी माझ्या शेतामध्ये करतो त्याच गोष्टी मी तुम्हाला सुचवतो, ज्या सुचवतो त्याचा फायदा शेतकऱ्यांना कसा झाला त्याचेसुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला देत असतो. म्हणून यावर्षी जर तुम्ही हिवाळी मिरची लागवड करत असाल किंवा हरभरा लागवड करत असाल तर या बुरशीनाशकाचा एकदा तरी वापर करून बघा.
जर कंटेंटचा विषय कराल तर कंटेंट तुम्हाला दाखवतोय, total organic plant extract base या ठिकाणी कंटेंट दिलेले आहेत. याच कंटेंट जर तुम्हाला एखादं चांगलं प्रोडक्ट भेटत असेल जैविकमध्ये तर तेही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, ज्याचा शंभर टक्के रिझल्ट हा शेतकऱ्याला भेटला पाहिजे. माझा पर्पज कोणत्याही प्रोडक्टची मार्केटिंग करणे हा नसतोच. माझा पर्पज हा असतो, ज्यावेळेस मी शेतकऱ्याला समजून सांगतो त्यावेळेस शेतकरी म्हणतो सर मला तुमचं मार्गदर्शन खूप चांगलं वाटते, आवडते, मला रिझल्ट पाहिजे, तुम्ही मला सुचवा, मला ट्रीटमेंट द्या, मला सांगा. तर त्या गोष्टी स्वतः मी पहिले माझ्या शेतासाठी केलेल्या असतात, त्याच गोष्टी मी तुम्हाला नेहमी नेहमी सांगत असतो. आणि यावर्षी आता सध्या बघा तुम्ही पावसाचं वातावरण झालेलं आहे आज, म्हणजे हे आता हिवाळी मिरचीचं सत्र हे सुरू झालेलं आहे. आणि आज जर आपण बघितलं शेतकरी बांधव, सोळा ऑक्टोबर आहे. येत्या एक तारखेपासून एक ते दहा तारखेच्या दरम्यान, नोव्हेंबर एक नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबरच्या दरम्यान मला एक एकर मिरची लागवड करायची आहे. त्याची तयारी सध्या सुरू झालेली आहे, मका पाडून झालेली आहे, जमा करायची बाकी आहे, नांगरणी मशागत बाकी आहे. तर दहा तारखेपर्यंत, नोव्हेंबरच्या दहा तारखेपर्यंत माझी एक एकर मिरची लागवड होती आहे. तर ज्या शेतकऱ्यांना मिरची लागवड करायची आहे अशा शेतकऱ्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी पहिल्यापासून शेवटपर्यंतचे सर्व व्हिडिओ जे मी माझ्या शेतात करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. जशी मी करतो तसं तुम्ही करत राहा. मागच्या वर्षी जेव्हा हिवाळ्यामध्ये मी मिरची लागवड केली होती, जवळपास तेरा तोडे मी तोडले होते. आणि मागच्या वर्षी पण केली आणि यावर्षीसुद्धा करून बघायची आहे की एकदाच केली आणि एकदाच झाली म्हणून का, किंवा वातावरण तसं होतं म्हणून का, त्यावर्षी परत लागवड करून बघतोय. कारण माझे अनुभव तुमच्या कामाला येतील, तुमचे अनुभव इतर शेतकऱ्यांच्या कामाला येतील. तर आज जी काही माहिती मी तुम्हाला दिली कशी वाटली प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल हा व्हिडिओ तर लाईक करा आणि मिरची लागवड करणारे असाल तुम्ही तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण नोव्हेंबरमध्ये मी घेऊन येतो तुमच्यासाठी मशागत करण्यापासून मिरची लागवड तंत्र स्वतः मी करेल तेच तुम्हाला दाखवेल. स्टेप बाय स्टेप पावलावर पाऊल ठेवून चला आणि आपण एकमेकांचा हात धरून पुढे चालत राहा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.